लेबर लाॅ प्रॅक्टीशनर्स असोसिएशनच्या वतीने दिनांक दहा फेब्रुवारी रोजी विविध विषयांना घेऊन एका परिसंवादाचे आयोजन करण्यात आले आहे. या परिसंवादामधून Moonlighting work from home, कौशल्य विकास आणि कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ या संदर्भात गहन चर्चा करण्यात येणार आहे, अशी माहिती लेबर लाॅ प्रॅक्टीशनर्स असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अजय देशपांडे यांनी दिली. या संदर्भात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ॲडव्होकेट प्रशांत भट यांच्यासह असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते. ॲडव्होकेट अजय देशपांडे म्हणाले की, दिनांक दहा फेब्रुवारीला सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेमध्ये चालणाऱ्या या परिसंवादामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती संदीप मारणे यांचे प्रमुख मार्गदर्शन होणार आहे. याशिवाय परिसंवादामध्ये कामगार क्षेत्रातील व औद्योगिक जगतातील सध्याच्या अडचणी आणि वेगवेगळ्या विषयांवर या क्षेत्राशी निगडीत तज्ज्ञ वक्ते आपले अनुभव व विचार मांडणार आहेत. या परिसंवादाला लेबर लॉशी संबंधित जास्तीत जास्त वकिलांनी उपस्थित राहावे, असे आवाहन ॲडव्होकेट अजय देशपांडे यांनी यावेळी केले.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट अजय देशपांडे. मी यावर्षी तेवीस आणि चोवीस करता president L L B A म्हणून आमच्या संस्थेचं काम पाहत आहे. आमच्या संस्थेने दहा फेब्रुवारीला दोन हजार चोवीसला शेरेटन पुणे इथे एक सेमिनार ऑर्गनाईज केलेला आहे. हा सेमिनार हा सर्व सेक्टरमधल्या लोकांकडे का जे काम करतायत त्यांच्यातील प्रत्येक लोकांना उपयोगी असा सेमिनार आहे. या सेमिनारचं कामकाज हे तीन सेशन्समध्ये डिव्हाइड केलेत आणि असे विषय घेतलेले की जे सगळ्यांकरता उपयोगी असतील. त्याच्यातलं पहिलं सेशन जे आहे ते balancing the equation of moonlighting, flexi time and work from home in the modern employer employee dynamics and its legal aspect असं आहे. याचकरता ही वेगवेगळ्या इंडस्ट्रीतले, पुण्यातले, मुंबईतले वेगवेगळे वकील लोक आणि ॲट the same time त्याच्याबरोबर जे इंडस्ट्रीमध्ये काम करतात असे एक्सपिरियन्स लोक ह्याच्यामध्ये सगळ्या लोकांना मार्गदर्शन करतील. दुसरं सेशन जे आहे, जे स्किल डेव्हलपमेंट वरती निगडीत आहे, ज्याचं नाव आहे Forging Future Employments in the Era of Skill Development and Initiative. याही सेशनमध्ये आपल्याच पुण्यातले दोन अत्यंत निष्णात वकील हे त्याच्यामध्ये मार्गदर्शन करतील. त्याशिवाय हायकोर्टातले सिनियर वकील आहेत जे इथे मार्गदर्शन करतील आणि इंडस्ट्रीमधले एक्सपर्ट जे असतील तेही इथे लोकांना मार्गदर्शन करतील. आणि तिसरा जो विषय आहे, जो सध्याचा अत्यंत एक महत्त्वाचा विषय आहे, जो sexual harassment of women at work place, तो हा जो विषय आहे, तर ह्या विषयाला ऍड्रेस करायला जेव्हा एखादी तक्रार येते, हे तक्रारीचं पुढे आलं तर एखादी तक्रार आल्यानंतर मॅनेजमेंटनी काय केलं पाहिजे, ती एन्क्वायरी कशी घेतली पाहिजे, त्याला तो इश्यू कसा ऍड्रेस केला पाहिजे, याच्याविषयी मार्गदर्शन करायला आपल्याकडे तीन पॅनल एक्सपर्ट्स आहेत. त्याच्यातल्या एक ज्या पॅनल एक्सपर्ट्स आहेत हे आपल्याच पुण्यातल्या सिनियर वकील आहेत. दुसरे ज्या पॅनल एक्सपर्ट आहेत ह्या अत्यंत ह्यांच्यामध्ये एक्सपिरियन्स अशा आणि बॉम्बे हायकोर्टामध्ये किंवा वेगवेगळ्या सरकारच्या पॅनल्सवरती अशा काम केलेल्या त्या एक्सपर्ट आहेत आणि तिसऱ्या इंडस्ट्री एक्सपर्ट आहेत. सो अशी ही जी सेमिनारची वेळ आहे, ही ही सेमिनारची वेळ ही दहा तारखेला सकाळी साडेआठ ते साडेनऊ रजिस्ट्रेशन, दहा ते अकरा इनॉग्रेशन आणि अकरा ते पाच या वेळेमध्ये हे तीन सेशन्स विभागलेले आहेत. त्यामुळे माझी आमच्या असोसिएशनतर्फे आपल्याला विनंती एवढीच असेल की आपल्याला शक्य इतक्या लवकर ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट करा. पार्टिसिपेट करण्याकरता आमचे नंबर्स आणि ईमेल ऍड्रेस याच्याबरोबर दिलेले आहेत. याच्यामध्ये तुम्ही आम्हाला कधीही आमच्यापर्यंत तुम्ही पोहोचू शकता. धन्यवाद.